बॉलिवूडचा किंग शाहरुख खानला रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. अहमदाबादमधील केडी रुग्णालयात शाहरुख खान याला दाखल करण्यात आले असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. शाहरुखला उष्माघाताचा त्रास झाला आणि त्यानंतर लगेच दोन वाजता त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले. शाहरुखला रुग्णालयात दाखल करण्यात आल्यामुळे रुग्णालयात पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. शाहरुख खान मंगळवारी एकवीस मे रोजी अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियममध्ये त्याच्या के के आर संघाला पाठिंबा देण्यासाठी आला होता. तर काल के के आर आणि सनराईज हैदराबादमध्ये I P एलचा क्वालिफायनल सामना सुरू होता. त्यासाठीच शाहरुख खान तेथे पोचलेला होता. त्या दरम्यान त्याला उष्माघाताचा त्रास झाल्यानंतर त्याला केडी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेले आहे.